नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये कुत्रा दिसणे, स्वप्नात कुत्रा चावणे, स्वप्नात काळा कुत्रा दिसणे, स्वप्नात कुत्र्याचा मृत्यू होणे किंवा वारंवार स्वप्नामध्ये कुत्रा दिसणे याचा काय अर्थ होतो, स्वप्नात कुत्रा दिसण्याचे कोणते संकेत आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात. आपण दिवसभर जे पाहतो, ज्या गोष्टींचा सतत विचार करत असतो, अशा गोष्टी प्रामुख्याने स्वप्नामध्ये दिसत असतात. मात्र काही स्वप्न ही गूढ स्वरूपाची आणि काही सेकंदात दृष्टांत देणारी अशी असतात आणि ती खरी ठरल्याची अनेक उदाहरणे आपण ऐकलेली आहेत. कुत्रा स्वप्नात दिसणे म्हणजे आपल्या एखाद्या जवळच्या मित्राने किंवा बालपणीच्या मित्राने आठवण काढली आहे असा अर्थ होतो. तसेच चांगला प्रामाणिक मित्र मिळेल असेही संकेत असतात. कुत्रा स्वप्नात येणे म्हणजे जीवनात आनंद निर्माण होणे, नवीन मित्र मैत्रिणी मिळणे असेही संकेत असतात. स्वप्नात कुत्रा कोणत्या परिस्थितीमध्ये दिसला त्यावरून वेगवेगळे अर्थ निघतात. स्वप्नामध्ये दोन कुत्रे दिसणे म्हणजे दोन प्रामाणिक मित्र भेटतील किंवा नवीन चांगल्या लोकांशी मैत्री होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नात कुत्रा वार अंगावर धावून येणे किंवा कुत्रा चावणे याचा अर्थ जवळच्या माणसाकडून किंवा मित्राकडून अडचणी निर्माण होणे, उद्योग व्यवसायात भागीदाराकडून धोका निर्माण होणे, तसेच विश्वासघात आणि फसवणुकीचे देखील हे संकेत असतात. स्वप्नामध्ये कुत्रा तुमच्याबरोबर खेळतो आहे किंवा तुमच्या अंगावर उड्या मारतो आहे असे दिसणे म्हणजे तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून, मित्रमैत्रिणींकडून चांगले सहकार्य मिळेल किंवा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील असे संकेत असतात. स्वप्नात कुत्रा जोरजोराने भुंकणे किंवा कुत्रा भुंकताना दिसणे हे अशुभ संकेत आहेत. तुम्हाला सावध राहण्याचा हा इशारा असतो. व्यसनी किंवा नकारात्मक विचारांच्या माणसांपासून सावध राहावे. कुत्रा भुंकणे म्हणजे मन मानहानी होण्याचे देखील हे संकेत असतात. स्वप्नात कुत्र्याला भाकरी देणे किंवा अन्न देताना दिसणे म्हणजे तुम्हाला सामाजिक क्षेत्रात प्रसिद्धी आणि प्रतिष्ठा लाभेल असे संकेत आहेत. मित्रांचे सहकार्य लाभेल, जवळच्या लोकांकडून सहकार्य मिळण्याचे सुद्धा संकेत असतात. स्वप्नात काळा कुत्रा दिसणे हे अशुभ संकेत मानले अस-, जात असले तरी काळ्या कुत्र्याला खाऊ घालताना दिसल्यास तुमचा आयुष्यामध्ये जे काही बदल होतील, चांगल्या घटना घडतील किंवा नवीन कार्याची सुरुवात कराल असे संकेत असतात. स्वप्नात कुत्र्यांची जोडी दिसणे किंवा कुत्र्याचे पिल्लू दिसणे हे अतिशय चांगले स्वप्न आहे. कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी राहील, तसेच विवाह इच्छुक व्यक्तींना निष्ठावान जोडीदार मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये खूप कुत्रे दिसणे किंवा पाळीव कुत्रे दिसणे हे तुमच्या उद्योग व्यवसायात भरभराट दर्शवितात. तुम्हाला सर्व स्तरातून सहकार्य मिळेल असे संकेत असतात. स्वप्नात कुत्र्यांची छोटी छोटी पिल्ले दिसणे किंवा कुत्रीला पिल्ले पित आहेत असे दिसणे संतान नसलेल्या जो जोडप्यास संतती प्राप्तीचे संकेत आहेत.
स्वप्नात घरासमोर कुत्रा बांधलेला दिसणे म्हणजे नोकर चाकरांकडून चांगले काम मिळेल किंवा चांगले काम होण्याचे संकेत असतात. स्वप्नात कुत्रा आजारी दिसणे हे बदलाचे संकेत आहेत. नवीन गोष्टींची सुरुवात कराल, तसेच शरीर स्वास्थ्याकडे लक्ष द्यावे असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नात कुत्र्याचा मृत्यू दिसणे हे अशुभ मानले जात असले तरी जीवनात एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात कराल किंवा नवीन मित्र मिळतील असे सुद्धा संकेत असतात. तर मंडळी, कुत्रा हे कॉमन स्वप्न असून अनेकांना पडत असते. कुत्र्याचे स्वप्न हे चांगले मित्र, प्रामाणिकपणा, निष्ठा या गोष्टींचे प्रतीक असते. तुम्हालाही कुत्र्याचे स्वप्न पडले असेल आणि काही अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये कळवा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.